Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
नमस्कार. अप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखानाची त्रेपन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी पार पडलेली आहे.
एकमेव एक ही संस्था अशी आहे की जिथं पहिल्या दिवशी चालू झाले, जी कुदळ मारले, तीच बिल्डिंग, तीच कॉलनी, तेच गेट, तेच ऑफिस, तेच पत्रे आणि तीच मशिनरी.
विषय एक ते आठ होते, सभासदांच्या समोर वाचन करून एकमतानं मंजूर केलेले आहेत. सभा लोकांनी शांततेने पार पाडलेली आहे. माननीय नामदार मुश्रीफ साहेब यांचा सुद्धा ठराव आम्ही अभिनंदनाचा केला, कारण या कारखान्याला गेल्या दोन वर्षामध्ये साहेबांनी आर्थिक मदत केल्यामुळं हा कारखाना आम्ही आज चालू करू शकलो, हे स्वाभिमानानं सभासदांच्या समोर मांडलं. सभासदांनी सुद्धा त्यांच्या ठरावाला एक मुखी पाठिंबा दिला.
तालुक्यातल्या कारखान्याच्या सहकारा कारखान्यासकट सहकारी संस्थांचं वाटोळ जर कुणी लावलं असेल तर ते फक्त प्रकाश चव्हाणने लावले.
जे उत्पादक सभासद आहेत त्यांना पन्नास किलो, जे अनुत्पादक आहेत त्यांना पंचवीस किलो अशी तेवीस रुपये दराप्रमाणे देण्याचा ठराव एकमतानं आज जनरल बॉडीमध्ये सुद्धा मंजूर करून घेतलेला आहे.
आज सकाळी त्याचा मला फोन आला, त्यानं मला सांगितलं की खेळीमेळीच्या वातावरणात आपण सभा चालवणार. सतीश पाटील पहिलं भाषण केलं आणि सांगितलं सगळ्या प्रश्नाची उत्तरं देणार, खेळीमेळीच्या सभात सभा जाणार, असं कोण भाषण केलं?
जे शिवाजी खोतांनी प्रश्न विचारले होते त्यांना आम्ही सा वारंवार सांगत होतो, आम्ही काय पळून जाणारे नाही, सभासदांना तुमची उत्तरं देणार आहे, पण विषय पत्रिकेवरचे विषय संपू देत आणि मग तुझे विषय घेऊया. तुम्हाला स-, सा-, सा-, त्याला सामोपचारानं तीन चार वेळा असं माईक करून सांगितलं, तरीसुद्धा तो नोटीस वाचन केल्यापासून दंगा करायला चालू केला.
माईक मागितलं, माईक दिलं नाही.
चौदा प्रश्न मांडलेली होती, त्याचं उत्तरसुद्धा त्याला आम्ही सांगितलेलं आहे. आणि तो जरी म्हणत असला आम्हाला माईक दिला नाही किंवा काय, पण त्याला माईक त्याला दिले देण्याचा विचार करता थांबायला शिकलं पाहिजे ना.
त्यांना माईक दिलं नाही.
जरा थांबला असता तर माईकसुद्धा देणं चालू करणार होतं, पण त्याचे त्याच्या प्रश्नानं जे प्रश्न विचारले होते त्याच्यावर सारासार विचार करून आपण त्याला उत्तरं दिलेली आहेत.
गेल्या वर्षीचं ऑडिट रिपोर्ट वाचून दाखवला जातो, त्याच्यावर आम्ही प्रश्न विचारायचे असतात.
आणि हसन मुश्रीफांच्या ठरावाला आमचा गांभीर्याने विरोध असेल.
मुश्रीफ साहेबांच्या अभिनंदनाचा ठराव त्यांना का नामंजूर होता?
त्याला माहिती आता ते वर्षी असू देत किंवा ह्या वर्षीच्या सालामध्ये सुद्धा असू देत, साहेबांनी आर्थिक मदत केली म्हणून आज आज कारखाना आपण चालू करू शकलो, चालू करणार आहे, ही सभासदांना सांगितलं पाहिजे ना.
ह्या सगळ्याचा गुरु आहे फक्त आणि फक्त हसन मुश्रीफ.
ह्या सगळ्याचा लीडर, ह्या सगळ्याचा करता करविता, ह्या सगळ्याला मार्गदर्शन जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या विचाराशिवाय इथं पान हलत नाही.
ऊस उत्पादनमध्ये साडेपाच हजार टन हेक्टर ऊसाची नोंद झालेली आहे. सरासरी ॲव्हरेज जर धरलं तर आम्ही चार ते साडेचार लाख टन नक्की क्रशिंग करू शकतो यावर्षीच्या सालामध्ये.
यावर्षी.
आणि तशी यंत्रणा आम्ही राबवलेली आहे. बीडच्या जवळजवळ दीडशे एक टोळ्या बीडच्या टोळीसह करार केलेले आहेत. स्थानिकच्या शंभर एक टोळ्या आम्ही केलेल्या आहेत आणि बैलगाडी जवळजवळ दीडशे बैलगाडी इथं त्यांना ॲडव्हान्स देऊन आपण आता यंत्रणा आमची सज्ज आहे. पंधरा नोव्हेंबरपर्यंत कारखाना कोणत्याही परिस्थितीत आम्ही चालू करणार.
डॉक्टर शापूरकर या कारखान्यावर तीनशे कोटीचं कर्ज काढून राजीनामा देऊन पळून जातो. तो आजच्या मिटिंगला आला नाही हे लक्षात घ्या. कुठंही ह्यांनी सांगायला पाहिजे होतं जनतेला, खालनं विचारायला पाहिजे होतं सभासदांनी कुठं आहे चेअरमन म्हणून.
साहेब, अजूनही कारखान्याची दुरुस्ती झाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
दुरुस्तीचं काम चालू आहे. युद्ध पातळीवर कामगारांचा सुद्धा प्रश्न जो होता पगाराचा, तो प्रश्न सुद्धा आम्ही मिटवला. त्यांचे अकरा पगार द्यायचे होते, त्याच्यापैकी पाच पगार आता आपण अदा केलेले आहेत. दिवस जर आपण कारखाना तयार करण्याची जबाबदारी कारखान्याच्या कामगारांनी घेतलेली आहे.
दारू पिलेले, गाडीवरनं आता धाब्यावर जाणारे, पन्नास शंभर गाड्या भाड्यानं दिलेत. हे सगळं करण्यामध्ये पटाईत सतीश पाटील आणि प्रकाश चव्हाण आणि यांचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब या सगळ्यांनी मिळून पद्धतशीरपणे हा हरळीच्या माळावरचं हे नंदनवन, ही दौलत येत्या वर्षभरामध्ये धुळदाण करून नाही सोडली तर मी गडहिंग्लज सोडून जाईन. मी गेल्या वेळी जाहीर केलं हे
निवृत्त कामगारांच्या देण्याबाबत काय होईल यावेळी?
त्यांचं देणं आहे. कोर्टात त्यांचा लवाद जो चालू विषय चालू आहे त्याबद्दल कोर्टाचा निर्णय लागल्याचा आहे. आणि दुसरं जे आमच्या कारखान्यामार्फत जे देणं आहे ते कामगारांचं आम्ही देणार. आम्ही कामगारांचं देणं बुडवणार नाही, पण भविष्यात जरा आर्थिक परिस्थिती अवेलेबल होईल तसं त्याच्यानंतर देणार आम्ही.
सगळे बिगर सभासद आणून पुढे बसवलेत. फक्त कोणाची आयडेंटिटी बघितली नाही, कोणाला चौकशी केली नाही. काही कामगार त्या ठिकाणी नाही येत असतो आणून बसवलेत.
आपल्याला सभासदाने बिगर सभासदाने जो ऊस पिकवलेला आहे तो कारखाना आपल्या कारखान्याला घालावा अशी आम्ही त्यांना नम्र विनंती करत आहोत.
नीतीच शेवटी ह्या सगळ्यातून उत्तर काढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी थांबतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना, हरळी.